ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
घरकुल लाभार्थीकडून पैसे घेतल्याची अधिकाऱ्यांची कबुली. नायगाव पंचायत समितीवर सध्या प्रशासक असल्यानं अधिकारी हम करेसो कायदा या पद्धतीनं कामकाज करतात. यातच महाराष्ट्र शासनानं राबवत असलेल्या घरकुल योजनेची पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी मात्र या योजनेला पैसा कमवण्याचा धंदा बनवला. अशातच नायगाव मतदारसंघाचे आमदार श्री राजेशजी पवार साहेब यांच्याकडे अनेक नागरिकांकडून पंचायत समितीचे अधिकारी घरकुल योजनेच्या लाभासाठी पैशांची मागणी करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. याच अनुषंगानं काल सोमवारी 27 ऑक्टोबर 2025 रोजी भ्रष्टाचाराचं कुरण बनलेल्या नायगाव पंचायत समिती कार्यालयास सकाळी कार्यालयीन वेळेत त्यांनी भेट दिनांक 27 ऑक्टोबर रोजी पंचायत समिती कार्यालय भेट देऊन अनेक अधिकाऱ्यांचं पितळ उघडं पाडणारं ठरलं. वेळ होऊन देखील अनेक अधिकारी कामावर हजर नव्हते. अशा अधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घालून तसेच उशीर आलेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार करून आमदार साहेबांनी त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. सर्वात महत्वाचं म्हणजे घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसमोर साहेबांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेताच इंजिनियर व ऑपरेटर यांनी घरकुल लाभ देण्यासाठी लाच घेतल्याची कबुली दिली. आमदार साहेबांनी या त्या सर्व अधिकाऱ्यांना कारवाईचा इशारा देत आगळी वेगळी अशी भ्रष्टाचार न करण्याची शपथ देखील दिली. आमदार राजेश पवार यांच्या धाडसी निर्णयामुळे नांदेड जिल्ह्यात भ्रष्ट अधिकाऱ्यांचे धाबेदाण आणले.
5 महिने. याच्या आधी कधी काम केलं असं?
नाही सर,
शिक्षण काय झालंय?
BC.
हा?
Diploma civil.
Diploma civil झालं. 5 महिन्यामध्ये किती घरकुलाचे हप्ते मंजूर केले? किती गाव आहेत आपल्याकडं?
7 गाव.
7 गाव आहेत. किती लोकांचे हप्ते मंजूर केले असतील?
सर, सेकंडचे 200 तरी.
200. किती रुपये घेतले सरासरी आपण? घेतले पण पैसे, हे मान्य करता? हे बघा, तुम्ही मान्य केलं नाही तर तुमचे चेहरे मी मतदारसंघामध्ये पाठवणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला पैसे दिले ते मला येऊन सांगतील. ठीक आहे, आकडा आता मी हे करत नाही. आता इमानदारीनं तुम्ही सांगायचं घेतलो किंवा घेतलं नाही, आकडा सांगू नका, काय हरकत नाही. चला, तुम्हाला कमी पण वाटत असेल तर घेतले पैसे. हां, चला, तुमचं काय क्वालिफिकेशन आहे तुमचं? हा, कशामध्ये केला डिप्लोमा? सिव्हिलमध्ये. कधीपासून काम करताय?
2.5 वर्ष.
2.5 वर्षापासून. 2000 लोकांचे तरी हप्ते दिले असतील?
सर, आताच या आता डच यादी आता झाली सर, म्हणजे जास्त
किती जणांना हप्ते तुमच्या हातावर झाले बाबा? तुम्ही तपासणी केली घराची आणि तुमच्यामुळे हप्ते मिळाले असे किती लोक असतील?
600-700.
600. पैसे आपण पण घेतलेत.
हो किंवा नाही म्हणा. नाही म्हणायला तुम्हाला स्कोपच नाही. नायगाव तालुक्यामध्ये 1.5 लाख मतदार आहेत. 1.5 लाख म्हणजे कमीत कमी भागिले 4 म्हणलं तर 40,000 घर आहेत. आणि इथं रेकॉर्ड काढून आपल्याला कळते की किती लोकांचे हप्ते दिलेले आहेत मागच्या 3 वर्षामध्ये. त्या लोकांना जर संपर्क केला, 100 लोकांना संपर्क केला तर त्यातले 20 लोक तरी खरं सांगतील पैसे दिले म्हणून, छातीठोकपणे सांगतील, भिणारे भीतील, 20 तरी सांगतील. त्यामुळे तुम्हाला खोटं बोलायला पर्याय नाही. पैसे घेतले की घेतले नाही, घेतले की घेतले नाही, पटकन वेळ नाही घालवायचा. हो की नाही? हो की नाही? हा, हो हो. चला तिसरा, पैसे घेतले की नाही घेतले? घेतले की नाही घेतले? घेतले. घेतले. हा, क्वालिफिकेशन काय तुमचं?
Diploma in civil, diploma civil.
हा, Diploma civil. किती लोकांची मंजुरी झाली असेल तुमच्या हातावर?
380 लोकांच्या
380. हा, तुमचं क्वालिफिकेशन सांगा. हा, किती लोकांचे मंजूर झाले अंदाजे? पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला नेक्स्ट सांगा. अरे हा, डिप्लोमा सिव्हिल. किती का मंजुरी झाले तुमच्या पिरियडमध्ये?
350.
350. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला next engineer Arjun Jadhav, qualification सांगा.
Arjun Jadhav. BC.
BE civil. किती झाले मंजुरी अंदाजे?
300.
पैसे घेतले का नाही घेतले? घेतले. Next engineer.
Sarvode sir.
हा, क्वालिफिकेशन Diploma.
Diploma civil sir.
किती मंजुरी झाले?
560 पर्यंत.
560. तुमची स्पीड जास्त दिसायली, रेट जास्त आहे का काय? की पैसे घेतले का घेतले नाही? पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. ऑपरेटर कोण कोण आहे? घरकुलाशी संबंधित कोण कोण आहे अजून? इंजिनियर तुम्ही पण आहेत. क्वालिफिकेशन डिप्लोमा. किती मंजुऱ्या झाल्या? 380. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. अजून इंजिनियर कोण राहते? एक ॲबसेंट. ऑपरेटर कोण कोण आहे आता?
मॅडम आणि
चला त्यांचे चेहरे दिसू द्या. मागे सरकार रणजित पाटील, चला कॅमेऱ्यामध्ये दिसू द्या. सीओ मॅडमला दाखवायचे चेहरे. सीओ मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार मोठा विश्वास आहे, आमदारावर विश्वास नाही. हे दुर्भाग्य आहे लोकशाहीचं. कळालं? चला पाटील कुमार, 2 महिने झाले आपल्याला येऊन.
नाही सर, आता येऊन 8 दिवस झाले.
हा, काही हप्ता मिळाला का यांच्याकडून?
8 दिवस झाले. नाही.
हिस्सा दिले नाही तुम्हाला?
नाही सर, तसं काही नाही.
मग तुम्ही यांना रागवलं नाही अजूनपर्यंत?
नाही सर, मला 8 दिवस झाले.
पहिलं कुठल्या तालुक्यात काम केलंय?
2 महिने हिमायतनगरला होता सर.
2 महिने काम केलंय. तिथं काही हप्ते तुमच्या याच्यावर मंजूर झाले असतील ना तुमच्या समोर?
नाही, आमच्याकडे काय नसते सर. आमच्या पहिले हप्ते नाही सर, पहिले हप्त्याचेच फक्त आम्ही नाही, आम्ही काहीच नाही करत सर.
तुमच्याकडे काय असते मग? तुमचा काहीच रोल नसते का? असते की नाही?
जे
काम काय मग? काम काही असते की नाही तुम्हाला घरकुलाचं?
हो सर, पण पहिले हप्त्याचे जे त्रुटीत असतील काही, त्याला दुरुस्त करून पहिले हप्ते आम्ही प्रस्ताव बघून सोडून देतो.
काय काम असते? तुमचं म्हणणं तुम्ही स्वतःही पैसे खात नाही, कोणी तुम्हाला आणून पण देत नाही.
नाही, तसं नसते सर, ते बिलं टाकतात ना इंजिनियरकडं.
हो ना, म्हणूनच विचारालो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही पैसे खात नाहीत कुठंच.
नाही सर, ते बिलाला आम्हाला
खाता की खात नाही पैसे? लाचेचे पैसे खाता का खात नाही?
बिलाला देतात सर.
हो किंवा नाही फक्त?
हां सर.
हा, खाता
हो सर. म्हणजे आम्हाला बिलाला 100 रुपये देतात सर ते.
देतात.
हां.
म्हणून खरं सांगा, तुम्ही एकटे धुतल्या तांदूळाचे असूच शकत नाही जगामध्ये.
नाही नाही सर, ऐका ऐका, माझ्याकडे.
ऐका की नाही फक्त मॅडम, आपल्याकडे वेळ कमी आहे. पैसे खाल्लेत तुम्ही का खाल्ले नाही? लाचेचे पैसे तुम्ही खाल्लेत? अजून कोण ऑपरेटर ते कुठे गेले ते?
पांडे.
कुरळे केसवाले मुखेडकरला बोलू.